आजचा स्पेशल प्रोग्राम मिसळ खायला आलेलो आहोत, कारण की आळंदीमध्ये मी सर्व्हिसला होते आणि आळंदीमध्ये आल्यानंतर मिसळ आणि कोल्ड कॉफी पण पाहिजे आपल्याला, <laughs> ती झालीच पाहिजे. तर आळंदीमध्ये जोगेश्वरीमध्ये तर तर करूयात आपण टेस्ट. मी आणि पूजा आलेली आहे, कारण की आम्ही बऱ्याच वेळा फिरायचो हो ना. करा स्टार्ट करा, छान आहे मस्त. चला एन्जॉय करूयात. एकदम मस्त पाव आहे, असा पाव कुठेच नाही भेटत, कारण की
मी नाशिकला खाल्लंच नाही.
नाशिकला मिसळ नाही खाल्ली.
आम्ही बाहेरचं खातच नाही मग. पुण्याला येऊन चटक लागेल बाहेर खाण्याची.
पुण्याला येऊन ना मिसळ खाताना पर घामाघूम झालेलं आहे. आणि ही इंडियात आल्यानंतर पहिली आणि शेवटची मिसळ आहे. मला नाही वाटत आता यानंतर मी मिसळ खाईल म्हणून. मिसळ खायची मिसळ खायची म्हणून आले होते, पण आठ वाजताच ऊन होतंय, किती लवकर निघायचं म्हणलं तरी मिसळ खायला आठ वाजता पोहोचू शकत नाही. आणि एवढा तिखट आयटम खायचा म्हणल्यानंतर एवढ्या उन्हात शक्य नाही आता परत मला. <laughs> पण मी पूर्ण संपवणार आहे. पूजाने अर्धीच संपवली आहे, मी हळूहळू हळूहळू निवांत. आज मैत्रिणीच्या घरची संध्याकाळ माझ्या आवडीच्या पदार्थाने. रेडी आहे आजचा मेनू आणि माझ्या आवडीचा मेनू आहे आज एकदम, कारण की एका मैत्रिणीलाच माहिती असतं मैत्रिणीला काय आवडतं. तर पूजानी खास माझ्यासाठी बनवलेली आहे बासुंदी, पुरी आणि बासुंदी. हा आहे माझा आवडीचा मेनू. हे आहे माझं ताट रेडी. आणि चला आता मी टेस्ट करणार आहे. पहिल्यांदा तर बासुंदी. हम्म. अप्रतिम पूजा, कारण की ना मी येऊन महिना झालाय, सगळीकडे मला चिकन, मासवडी, बिर्याणी असं खाऊ घालतात ते, जे की मला बिलकुल आवडत नाही तिखट गोष्टी. तर आता कुणी नातेवाईक आणि फ्रेंड सर्कल पाहत असाल तर लक्षात ठेवा, आल्यानंतर मला श्रीखंडपुरी, श्रीखंड बासुंदी <laughs> असं जेवण बनवा, कारण की माझ्या आवडीचा तोच मेनू आहे. मी आता मस्त पुरीचा आस्वाद घेते आणि तुम्हाला टेस्ट सांगते. बटाट्याची भाजी आणि पुरी, वा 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 वा, मस्त गरम आहे बाहेर आणि घरामध्ये एकदम मस्त थंडगार बासुंदी. एकदम मस्त. Thank you, thank you Pooja. हम्म.